नमस्कार सर्वांना, Satyam Munde Tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत, जर तुमची पीक नुकसान झालेली असेल तर तुम्ही इन्शुरन्ससाठी कसा क्लेम करण्यासाठी कसा कंप्लेंट तुमची दाखल करायची ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 72 तासाच्या आतमध्ये तुम्हाला तुमची जी कंप्लेंट आहे ती रजिस्टर करावी लागेल, तरच तुम्हाला याचा लाभ मिळेल, अन्यथा याचा लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्ही तुमच्या पिकाची ई पीक पाहणी करून घेतलेली असायला पाहिजे. ई पीक पाहणी झालेली असेल तर तुम्ही त्यासाठी तुमचा पीक विमा काढलेला असायला पाहिजे. जर पीक विमा जर भरलेला असेल तुम्ही तरच तुम्ही तुमच्या पिकाची कंप्लेंट दाखल करू शकता, अन्यथा दाखल करू शकणार नाही. तर चला सुरू करूया आपला जो व्हिडिओ आहे ती. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर खाली सर्च नावावरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं search app and games option आले आहे, याच्यावरती दाबून तुम्हाला crop insurance नावानं
सर्च करायचे आहे.
ते क्लिक केल्यानंतर इथं crop insurance नावाचा ॲप आलेला आहे. तर इथं इन्स्टॉल नावाचं बटन आलेलं आहे, यावरती क्लिक करायचे. यावरती क्लिक केल्यानंतर हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊ द्यायचे. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल होत आहे. तर लवकरच इन्स्टॉल होऊन ओपन नावाचं खाली बटन येऊन जाईल. इथे ओपन या पर्यायावरती क्लिक करा. ओपन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर असं होम पेज ओपन होईल तुमच्या समोर. तर इथं लॉग इन नावाचं ऑप्शन आलेलं आहे पहा, या लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती आल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे रजिस्टर, तुम्ही पीक विमा भरताना जो मोबाईल नंबर दिलेला असेल तो तुम्हाला इथे इन्सर्ट करावा लागेल. दुसरा मोबाईल नंबर इथे चालणार नाही. जो तुम्ही पीक विमा भरताना मोबाईल नंबर दिलेला आहे तोच इथं टाकून तुम्हाला लॉग इन करावं लागेल. तो इथे टाईप करून घ्या. टाईप करून घेतल्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक 6 डिजिटचा OTP तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल. जो OTP आलेला आहे तो इथे टाईप करून घ्या. OTP type केल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करा. खाली व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुमच्यासमोर असं होम पेज ओपन झालेलं असेल. तर याच्यामध्ये माय पॉलिसीजमध्ये जा. माय पॉलिसीजमध्ये गेल्यानंतर तुमचं जे स्टेट आहे इथं 1 नंबरला ते तुमचं स्टेट जे राज्य आहे ते इथे निवडून घ्या. तुम्ही स्टेट निवडल्यानंतर सीझन कोणता आहे, खरीप आहे का रब्बी आहे, तर जो आता सध्या खरीप सीझन आहे तर खरीपवरती क्लिक करा. खरीपवरती क्लिक केल्यानंतर खाली स्कीम आलेलं आहे. स्कीममध्ये कोणती स्कीम आहे तर PMFBY आहे, त्यावरती क्लिक करा. आणि इयर तर चालू वर्ष 2025 आहे तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इयर घेतल्यानंतर खाली प्रोसीड नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे, प्रोसीडवरती क्लिक करा. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही तुमचा जो पीक विमा भरलेला असेल तो इथे तुमचा सर्वे नंबर आणि तुम्ही क्षेत्र किती लावलेलं आहे ते इथं दिसून जाईल. तर हे पाहिल्यानंतर तुम्ही इथं तुमच्या कोणत्या सर्वे नंबरमध्ये कोणचं आणि किती पीक लावलेलं आहे ते इथं पाहून घेऊ शकता. हे पाहून घेतल्यानंतर तुम्हाला बॅक जायचं आहे, तुम्हाला बॅक यायचं आहे. आता तुम्ही तुमचा सर्वे नंबर आणि कोणतं पीक लावलेलं आहे ते तिथून पाहायचं आहे. ते पाहिल्यानंतर इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन नावाचं ऑप्शन आलेलं आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे तुमचं राज्य खरी स्टेट आहे ते आलेलं आहे, सीझन आलेलं आहे, स्कीम आलेली आहे आणि इयर आलेलं आहे. तर डायरेक्टली तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता इथं खाली ऑप्शन आलेलं आहे न्यू क्रॉप लॉस, तर यावरती क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर इथे एक छोटासा बाण आलेला आहे पहा, या कोपऱ्यामध्ये छोटासा बाण आलेला आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्हाला ज्या ज्या सर्वे नंबरमधील तुमचे नुकसान झालेले असेल ते इथं तुम्हाला दिसून जातील सर्वे नंबर सर्व. तर इथं जे आहे इथं एक छोटा गोल आलेला आहे पहा, ज्या सर्वे नंबरमधील तुम्हाला नुकसान तक्रार दाखल करायची असेल ती या गोलवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली प्रोसीड नावाचं ऑप्शन आहे, प्रोसीडवरती क्लिक करा. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर इथं परमिशन मागते तुम्हाला, तर व्हाईल युजिंग the ॲपवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता इथे attach images from all 4 corner of the field, म्हणजे चारही बाजूनं तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत. 4 फोटो 4 कॉर्नरचे घ्यावे लागतील. आणि 2 नंबरला take zoomed image of a damage crop, जे तुमचं पीक खराब झालेलं आहे त्याचा झूम करून फोटो घ्यायचा आहे. आणि 3 नंबरला पाहू शकता रेकॉर्ड अ 10 सेकंद व्हिडिओ, म्हणजे 10 सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर आपण सर्वात पहिले 4 कॉर्नरचे 4 फोटो घेऊया. तर 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर व्हाईल युजिंग the ॲपवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा कॅमेरा ऑन दिसेल तुम्हाला. इथं खाली जे क्लिकचं बटन आलेलं आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं राईटचं बटन आलेलं आहे त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लोडिंग इमेज, हा एक इमेज तुमचा अपलोड होत आहे. तर आता आपल्याला 2 नंबरचा इमेज कॅप्चर करायचा आहे. 2 नंबरच्या इमेजवरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर कॅमेरा ऑन झालेला दिसेल. तर कॅप्चर या बटनावर क्लिक करा. कॅप्चर या बटनावर क्लिक केल्यानंतर राईट या बटनावर क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिसराही फोटो घ्यायचा आहे, तिसऱ्या कॉर्नरचा. नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा कॅमेऱ्याच्या. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं कॅप्चर करा फोटो. कॅप्चर केल्यानंतर राईट बाणावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता जे 4 नंबरचा फोटो घ्यायचा आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर कॅप्चर या बटनावर क्लिक करा. कॅप्चर या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो कॅप्चर झालेला आहे. खाली राईट बाणावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जे तुमचे 4 फोटो आहेत ते इथं सेव्ह झालेले आहेत. आणि काय म्हणते, 2 नंबरचा जो डॅमेज क्रॉपचा आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा सुरू झालेला दिसेल कॅमेरा. तर कॅप्चर या बटनावर क्लिक करा. कॅप्चर बटनावर क्लिक केल्यानंतर खाली राईटचं ऑप्शन आलेलं आहे त्यावरती क्लिक करा. त्यावर तो फोटो सेव्ह झालेला आहे. तर आपल्याला आता 10 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्हाईल युजिंग the ॲपवरती क्लिक
या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमचा 10 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही इथे रेकॉर्ड करून घ्या.
रेकॉर्ड झाल्यानंतर राईट या बाणावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे तुमचं जे आहे तो अपलोड होईल, व्हिडिओ जो आहे तो इथे अपलोड व्हायला सुरुवात होईल. तर 100% झाल्यानंतर आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं होम पेज ओपन झालेलं दिसून जाईल. लॉस लेवलमध्ये विचारतंय लॉस ॲट इंडिव्हिज्युअल फार्म आणि लॉस ॲट मल्टिपल फार्म, म्हणजे तुमच्या एक जणाचंच जे आहे ते फार्म खराब झालेलं आहे का सर्वांचं मिळून खराब झालेलं आहे, तर जे असेल ते तुम्ही इथे निवडून घेऊ शकता. ते निवडल्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता लॉस, खाली क्रॉप स्टेज विचारत आहे, तर स्टँडिंग क्रॉप आहे आपलं का हार्वेस्टेड केलेलं म्हणजे काढून टाकलेलं आहे का स्टँडिंग म्हणजे उभं पीक आहे, ते तिथं तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. सिलेक्ट केल्यानंतर इथे खाली पाहू शकता तुम्ही, खाली इव्हेंट डिटेल्स नावाचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर इव्हेंट डिटेल्समध्ये तुम्हाला इथे अदर सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जर पावसामुळे जर खराब झालेलं असेल तर तुम्ही तिथे अदर या पर्यायावरती क्लिक करा. अदर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली पाहू शकता सिलेक्ट अदर इव्हेंट्स नावाचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. सिलेक्ट अदर इव्हेंट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर इथे 1 नंबरला ऑप्शन आलेलं बघा, एक्सेस रेनफॉल नावाचं ऑप्शन आलेलं आहे. पावसामुळे जर खराब झालेलं असेल तर तुम्ही त्यावरती क्लिक करू शकता. क्लिक करा त्यावरती. त्यावरती क्लिक केल्यानंतर ते झाल्यानंतर खाली इव्हेंट डेट आलेली आहे. ज्या दिवशी तुमचं पिकाचं नुकसान झालेलं असेल ती तुम्ही तारीख इथे निवडून घेऊ शकता. त्या तारखेवरती क्लिक करा व ओके या बटनावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर खाली आलं इव्हेंट टाईम, तर ज्या दिवशी खराब झालेला तुम्हाला टाईम माहीत असेल तर तो टाईम इथे तुम्हाला सिलेक्ट करावाच लागेल. तुम्हाला टाईम सिलेक्ट करून घ्यावाच लागेल. टाईमावरती क्लिक केल्यानंतर खाली ओके नावाचं बटन आलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली सबमिट नावाचं ऑप्शन आलेलं आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अपलोडिंग डेटा तुम्हाला दिसेल, तर जे 6 फाईल आहे ते 100% 6 वेळेस होईल. त्यानंतर तुमचं जे आहे ते सबमिट होईल. तुमचा डेटा जो आहे तो अपलोड झालेला आहे. तुमचा जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते सक्सेसफुली झालेलं दिसून जाईल. तुमचा जो डोकेट नंबर आहे तो तुम्हाला इथे दिसेल आणि त्याखाली तारीख दिसेल, तुम्ही ज्यावेळेस ती नोंद केलेली आहे ती तारीख आहे ती. तर अशा प्रकारे जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.